प्रदूषण नियंत्रणासाठी पनवेल महानगरपालिकेचा मल्टिपर्पज डस्ट सप्रेशन व्हेइकलचा उतारा. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि नागरिकांना आरोग्यदायी राहणीमान देण्यासाठी पनवेल महानगरपालिकेने आपल्या कार्यक्षेत्रात धुळीवरती नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने पर्यावरण विभागाच्या वतीने खरेदी केलेल्या मल्टीपर्पज डस्ट सप्रेशन व्हेकल महानगरपालिकेच्या वाहन ताफ्यात सज्ज झाले आहेत. या गाड्या कशा पद्धतीने काम करतात याचा आढावा आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी नुकताच घेतला. यावेळी उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, घनकचरा आणि आरोग्य विभाग प्रमुख अनिल कोकरे, वाहन विभाग प्रमुख राजेश डोंगरे, स्वच्छता निरीक्षक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.